कार्यक्रमाकडे आपण वळूयात. आज या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने मगाशीच मी एक दिलगिरी व्यक्त केली की सर्व शिक्षकांना आपण या ठिकाणी बोलू शकलो नाही, परंतु आपल्या विनंतीला मान देऊन आपले दहा शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम त्यांची नावं घेतो, त्यांचा या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं स्वागत करतो आणि आपला या ठिकाणी कोण कोणताही कार्यक्रम हा दीप प्रज्वलन केल्यानंतर सुरू होतो, पण आपल्याला व्यासपीठ छोटं असल्यामुळे गणेश वंदन आणि एक संगीत कार्यक्रम आपल्याला अगोदर घ्यावा लागला. सरस्वती देवीची, बुद्धी देवीची, गणेशाची मी या ठिकाणी माफी मागतो आणि आपला या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करतो. मी या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य काशीराम रेड्डी सर, सन्मान्य सन्मान दीपस्तंभाला या समईला आपण ज्योत पेटवून सन्मान्य नलिनी भगवान सिंग लाडके मॅडम, सगळ्यात जास्त सिनियर टीचर कोण असतील तर त्या ठिकाणी सिंग मॅडम आहेत. खरंच खूप अभिमान वाटतो तर आपण या ठिकाणी आलेले आहात सर्वजण. मी लाटकर बाईंचं देखील विशेष करून अभिनंदन करेल का पुण्याहून आलेले आहेत. खरंच खरंच खूप आमच्यासाठी हा भाग्याचा दिवस आहे.
One Singh madam. Singh madam ninety one.
Singh मॅडमनी या नाईन एक्क्याण्णव वर्षाचे आहेत. मी सर्वांच्या वतीने देवाला प्रार्थना करेन की त्यांचं शतक या ठिकाणी नक्की होईल आणि आमच्या शाळेचं नाव नक्कीच मोठं होईल. इव्हन त्यांनाच त्या मी सर्व शिक्षकांना साठी शंभर वर्ष पूर्ण व्हावीत अशी या व्यासपीठावरून अपेक्षा व्यक्त करतो. देवा गणरायाला प्रार्थना करतो की आमच्या गुरुवर्यांना शंभर पेक्षा जास्त आयुष्य दे आणि असेच ते आमच्यामध्ये पुढे अनेक वेळा येऊ येऊ दे. अक्षर शिकवणे आम्हाला शब्दांचाही अर्थ सांगितला, कधी प्रेमाने ते कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखविला. आपल्या सर्वांच्या आयुष्यात यशस्वी जीवनाचा योग्य मार्ग त्यांनी दाखवला. त्या सर्व मान्यवर गुरुवर्यांना मी व्यासपीठावर विनंती करतो. मी सन्मान्य काशीराम रेड्डी सरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सुचित्रा कदम यांनी त्यांचा त्या ठिकाणी सन्मानाचा बॅच लावावा व त्यांना सन्मानपूर्वक व्यासपीठावर घेऊन यावं. म्युझिक चालू ठेव. सन्मानपूर्वक स्वागत करायचंय. त्यानंतर भालचंद्र विद्यार्थ्यांना विनंती करेन की टाळ्याच्या गजरात त्यांनी स्वागत करायचंय. टाळ्या कमी नाही झाल्या पाहिजे. टाळ्या हा सन्मान असतो आणि त्या सन्मानाच्या जर कमी पडला तर आपण कमी पडू. म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो टाळ्याच्या गजरात त्यांनी या ठिकाणी आणायचं आहे. भालचंद्र दामोदर मेहर सर व्यासपीठावर येत आहेत. यानंतर यांना विनंती करेन त्यांनी त्यांना सन्मानपूर्वक बॅच लावून व्यासपीठावर आणावं.
टाळ्या वाजत जायला हवं. वय वर्ष एकावन्न एक्क्याण्णव, परंतु खरंच आज जगण्याची उमेद कशी आहे असते ती या मॅडमकडे शिकावं. कोणत्याही परिस्थितीत खचून न जाता जर आयुष्य जगायचं असेल तर सिंग मॅडमकडे शिकावं. मॅडम, तुमचा आदर्श घेऊन आम्ही नक्की पुढे जाऊ. यानंतर अनुराधा पांडुरंग डेरे मॅडम गोडे गोडेबाई या या ठिकाणी व्यासपीठावर येत आहेत. यांना की त्यांनी त्यांना व्यासपीठावरती घेऊन यायचं. सन्माननीय शांती शेखर पुजारी मॅडम अर्थात समीरबाई ज्यांनी आपल्याला इंग्रजीचे धडे दिले. मला सांगायला आवडेल तर सातवीमध्ये मला गणितामध्ये एकदा दहा मार्क पडले होते. सातवीच्या परीक्षेत मला दहा मार्क पडले होते, पण मला प्रमोट केलं होतं. आणि आठवीला मी वर्गात पहिला आलो, मला एकोणनव्वद मार्क पडले होते. केवळ करता येण्यात या डेरे डेरे मॅडम. श्रीकांती सुधीर नगरकर मॅडम या व्यासपीठावर येत आहेत. सन्मानपूर्वक संध्या रामचंद्र पिटकर मॅडम ज्यांनी कार्यानुभव आपल्याला शिकवलं. मी ललित मांडवकर पुळे यांना विनंती करतो, या आपल्या अजित मांडवकर यांच्या भगिनी आहेत. यानंतर अनुराधा विनायक पोद्दार लाटकर मॅडम, मी यांचं विशेष कौतुक करेन कारण आपल्या या प्रेमापोटी त्या पुण्याहून आलेल्या आहेत. खरं तर सुचित भाऊ देखील आभार की त्यांना पुण्याहून आणण्यासाठी त्यांनी परावृत्त केलं आणि त्यांनी आपल्या विनंतीला मान देत आज मुंबईसारख्या ठिकाणी एवढ्या पावसामध्ये जवळ अडीच तीन तासाचा प्रवास करत ते आपल्या ठिकाणी आलेले आहेत. खरंच तुमचं कौतुक मॅडम, आम्ही मनापासून आभार. मी सुषमा अंडे यांना विनंती करेन कृपया त्यांनी त्यांना सन्मानाचा बॅच अर्पण करावा आणि सन्मानपूर्वक व्यासपीठावर घेऊन यावं. शिक्षणाच्या मागे सुद्धा शिक्षकेतर कर्मचारी असतात आणि याच्यामध्ये सन्मान्य सदाराम सीताराम भागडे सर या ठिकाणी आहेत. लॅब असिस्टंट म्हणून त्यांनी काम केलं. मी रंजना गवळे यांना विनंती करेन की त्यांनी त्यांना सन्मानपूर्वक व्यासपीठावरती घेऊन यावं. लॅबोरेटरीमध्ये ज्यांनी असिस्टंट म्हणून काम केलं, ज्यांच्यामध्ये प्रयोगशाळेत आपल्याला प्रयोग करायची संधी मिळाली, असे सन्मान्य सीताराम विनंती करतो सर्व विद्यार्थ्यांना आपण स्थानापन्न व्हायचंय.